उद्धव ठाकरे हे दोन दिवसाच्या raigad दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यात त्यांनी दोन दिवसात सहा सभा घेतल्या. संवाद यात्रा असे या दौऱ्याला नाव देण्यात आले होते. आपल्या शैलीत त्यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केलाय. स्थानिक आमदार भरत गोगावले, खासदार सुनील तटकरे यांना त्यांनी लक्ष्य केले. लोकसभा निवडणुकीपूर्वी झालेला हा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. अनंत गीते या संभाव्य उमेदवार म्हणून घोषणा करण्यात आली. तर श्रीवर्धन मतदारसंघात जिल्हाप्रमुख अनिल नवगणे सारखा तरुण चेहरा विधानसभा निवडणुकीत उतरण्याच्या तयारीत उद्धव गट आहे. याबाबतची अनंत गीते यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या समोरच सभेत अनिल नवगणे यांच्या नावाची घोषणा केली. सुनील तटकरे यांच्या बालेकिल्ल्यात अनिल नवगणे सारखा तरुण चेहरा काय चमत्कार करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.